नमस्कार मित्र हो, जर तुम्ही मुंबई शहराजवळ निसर्गाच्या सानिध्यात मुंबई गोवा हायवे लगत रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ रेडी पोझिशनमध्ये बजेट फ्लॅट शोधत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. हा प्रोजेक्ट ज्या ठिकाणी आहे तेथून जवळच विविध प्रकारची पर्यटन स्थळेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि अधिक माहितीसाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी तुमच्याशी एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहे आणि तो विषय म्हणजे सेकंड होम. तर मित्र हो, सध्या आहेत ना एक चर्चेचा विषय, एक ट्रेंडिंग कन्सेप्ट आहे हा सेकंड होम. तर सेकंड होम म्हणजे काय मित्र हो, की आपण ज्या ठिकाणी राहतो तर तिथपासून आहेत ना कुठेतरी एका म्हणजे गर्दीच्या ठिकाणीपासून थोडंसं लांब एका शांततेच्या ठिकाणी किंवा मग जे आपलं सेकंड होम असेल तर तिथून एक थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात किंवा तिथून मग आपली पर्यटन स्थळं वगैरे कुठेतरी जवळ असतील, तर अशा प्रकारचा हा एक सेकंड होमचा कन्सेप्ट असतो ज्या ठिकाणी आपण थोडंसं चिल होण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी जाऊ शकतो. तर याच विषयाची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि ही माहिती देण्यासाठी मी आलो आहे मुंबई आणि कोकणच्या मध्यावर्तीच आहे मी इथे कोलाडमध्ये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बघा हे आहे कोलाड रेल्वे स्टेशन आणि त्याचप्रमाणे हा जो रोड पाहताय आपण, हा आहे मुंबई गोवा हायवे. हा या साईडला आपण जाऊ शकतो मुंबईमध्ये आणि तसंच या साईडला जाऊ शकतो आपण कोकण गोवामध्ये. ओके, तर याच्या जवळच इथे हा एक प्रोजेक्ट आहे अंचित कॉम्प्लेक्सचा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे जाऊन आपण हा आजचा सेकंड होमचा कन्सेप्ट पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखादी इन्व्हेस्टमेंट म्हणून जर करायची असेल किंवा जर ज्या ठिकाणी हे ठिकाण येतं म्हणजे अंचित कॉम्प्लेक्स हा ज्या ठिकाणी प्रोजेक्ट येतो तर फर्स्ट होम म्हणून सुद्धा तुम्ही याकडे पाहू शकता. तर आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत की या ठिकाणी कशा प्रकारचे फ्लॅट्स आहेत ते 1 BHK आणि 1 RK room अशा या ठिकाणी फ्लॅट्स आहेत आणि त्यांची किंमत कशा प्रकारे आहे आणि त्याचप्रमाणे अजून कोणकोणत्या या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध आहेत, तर या सर्वांची आपण माहिती घेणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्र हो, आता आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत ह्या अंचित कॉम्प्लेक्सचे स्वतः ओनर आणि बिल्डर प्रशांत पिंगळे सर. तर सरांकडूनच आहेत ना आपण या सर्व प्रोजेक्टबद्दल एक सेकंड होम म्हणून ही कन्सेप्ट आहे आणि एक बजेट फ्लॅट आहेत आणि रेडी पोझिशनमध्ये, तर त्याच्याबद्दल आहेत ना थोडक्यात माहिती घेऊया.
बजेट फ्लॅट्स आणि रेडी पोझिशन. ठीक आहे,
सर, आता हा जो अंचित प्रोजेक्ट आपण या ठिकाणी अंचित कॉम्प्लेक्स हा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा करतोय, या ठिकाणी हा प्रोजेक्ट करण्यामागे तुमचा मूळ उद्देश काय आहे?
बरोबर आहे. यामागील मुख्य उद्देश म्हणजे सर्वसामान्यांना त्यांच्या बजेटमध्ये त्यांची घरं मिळावीत आणि त्यांचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण व्हावं.
ओके, अच्छा,
कारण कोविड काळामध्ये लोकांना आपल्या स्वतःच्या घराचं महत्त्व लक्षात आलेलं आहे.
बरोबर,
तर त्यानुसार हे प्रोजेक्ट मी सुरू केलेलं आहे.
ओके,
आणि हे आपलं रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे, OC आलेली आहे व सर्व मोठ्या बँकांकडनं प्रोजेक्ट आपला अप्रूव्ह झालेला आहे.
अच्छा, ओके. म्हणजे सर्व बँकांकडून आपल्याला लोन मिळू शकतं.
येस, लोन मिळू शकतं.
Okay okay.
आणि याची स्टार्टिंग रेंज जी आहे ती 11.5 लाखापासून स्टार्ट होते.
11.5 लाखापासून.
हो.
Okay okay
one room kitchen आणि वन रूम किचन टेरेस साधारणपणे 15 ते 16 लाखापर्यंत जातो आणि 1 BHK 18 लाखापासून सुरू होतो आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये आपण जे पर्चेसेस आहेत ते सर्वसामान्यांना परवडेल असा आपण रेट ठेवलेला आहे याच्यामध्ये.
हां. ओके.
आणि रेंटलचं पण आपण याच्यामध्ये एक त्यांना देतो आहोत, रेंटल ॲश्युरन्स देतो 2 वर्षाचं, की जे हे ॲडिशनल आपण आपल्याकडनं देतो आहे की जे आता आपल्याकडे वन रूम किचन बुक करतील तर त्यांना 4000 रुपये पर मंथ हा वन रूम किचनसाठी असेल, तो 2 वर्षासाठी असेल व 1 BHKला 6000 रुपये पर मंथ हा आपण 2 वर्षासाठी ॲश्युअर्ड रिटर्न्स त्यांना देतो आहोत.
रेंटेलचं? अच्छा, म्हणजे हे ॲडिशनल तुमच्याकडून आहे. ओके ओके. हां हां. ओ, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे, हे ॲडिशनल तुमच्याकडून.
येस Yes yes.
Okay okay. तर सर अजून एक आपल्या व्ह्युअर्ससाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता कोणीही जर एखादा फ्लॅट घेतोय किंवा प्रॉपर्टी घेतोय तर सर्वजण काय बघतात की आपण ज्या ठिकाणी घेतोय ते कोणत्या लोकेशनवरती आहे, तिथून आपल्याला कोणकोणती ठिकाणं जवळ आपल्याला पडू शकतात, म्हणजे जसे की पर्यटन स्थळ किंवा मार्केट वगैरे असं.
बरोबर आहे, बरोबर.
तर इथून जवळ पडणारी पर्यटन स्थळ वगैरे अशी कोणती प्रसिद्ध स्थळं आहेत?
आता इथून रायगड फोर्ट जो आहे ते फक्त 45 43 किलोमीटर अंतरावरती आहे.
हां. ओके.
त्याच्यानंतर देवकुंड धबधबा म्हणून आहे, तो इथून फक्त खूप जवळच आहे आपल्यापासून खूप, पनवेल काहीतरी 72 किलोमीटर आहे.
हां. जवळ. ओके. अच्छा.
त्यानंतर हरिहरेश्वर जवळ आहे, दापोली जवळ आहे.
ओके
तर ही पर्यटन स्थळं आपल्यापासून जवळ आहेत.
Okay okay. म्हणजे आता तुम्ही बोलताय की पनवेल सर 72 किलोमीटर आहे. मग आता या ठिकाणी ट्रॅव्हलिंगचा पनवेलला करायचं असेल तर आता सध्या इथून काय मार्ग आहे आणि भविष्यामध्ये कोणते उपलब्ध होऊ शकतात असं काय?
बरोबर आहे. ओके. इथून एक तर आपलं मुंबई गोवा हायवे टच असल्यामुळे 24 तास हा वाहतुकीला रस्ता चालू असतो.
हां. बरोबर.
दुसरी गोष्ट, रेल्वे स्टेशन आपल्या बरोबर समोर आहे, तर तिथे पण आता पॅसेंजर ट्रेन थांबतायत आणि लवकरच वीर ते पनवेल ही लोकल ट्रेन पण चालू होत आहे आणि भविष्यकाळात 2-3 महिन्यात चालू होत आहे
ओके. हां. अच्छा, म्हणजे वीर. ओके ओके. म्हणजे वीर ते पनवेल म्हणजे हां,
पनवेल. तर इथे जे चाकरमानी आहेत ते देखील मुंबईत काम करून परत त्यांच्या घरी संध्याकाळपर्यंत येऊ शकतात, अपडाऊन करू शकतात.
म्हणजे अपडाऊन करू शकतो. आणि आपला हा प्रोजेक्ट तर एकदम स्टेशनच्या समोरच आहे, हायवे टच आहे.
स्टेशनच्या समोरच आहे, समोरच आहे आणि हायवे टचच आहे.
मित्र तुम्ही आता पाहू शकता, हे बघा हायवे टच आणि एकदम स्टेशनच्या समोरच आहे.
हो
तर अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे. त्यामुळे जर कोणाला भविष्यात इथून जॉब वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा अतिशय सुलभ पडू शकतं.
हो. आणि दुसरं अजून एक सांगायचं राहिलं आहे की इथे कोलाड हे जे आहे हे रिव्हर राफ्टिंगसाठी फेमस आहे.
ओके.
इथे वर्षभर रिव्हर राफ्टिंग चालू असतं.
अच्छा.
तसं बंजी जम्पिंगची ॲक्टिव्हिटी होते, वॉटर स्पोर्ट्स पण ॲक्टिव्हिटी जवळ इथून 3 किलोमीटर अंतरावरतीच आहेत. हो.
ओके. वॉटर स्पोर्ट पण वर्षभर चालू असतात का? म्हणजे असं नाही की फक्त पावसामध्ये असतात असं?
हो हो हो. नाही नाही नाही, वर्षभर चालू असतं.
Okay okay.
तर त्यामुळे जे फ्लॅट घेणारे आहेत ते शनिवार रविवारचा इथे आनंद लुटू शकतात आणि सेकंड होम म्हणून पण इथे लोकं घेऊ शकतात.
हां. बरोबर बरोबर. आणि ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून.
इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांना रेंटल ॲश्युरन्स आहेच.
ओके. तर सर आता आपल्याला जर इथे कोणाला फ्लॅट घ्यायचा असेल तर त्याची प्रोसेस काय, म्हणजे जर घ्यायचं असेल तर, आता खरेदी करायचं असेल तर?
वन रूम किचनसाठी आम्ही 51,000 रुपये ठेवलेले आहेत बुकिंग अमाऊंट आणि बाकीचे त्यांचा लोनवरती होऊन जाईल जे काय असेल ते.
ओके, अच्छा, ओके. आणि
आणि 1 BHKसाठी आम्ही 1 लाख रुपये ठेवलेले आहेत.
वन रूम किचनसाठी 51,000 रुपये आणि 1 BHKसाठी 1 लाख रुपये सुरुवातीला भरून, टोकन भरून रजिस्टर करू शकतो.
येस, 1 लाख रुपये. हो, आणि बाकीचं पण लोनवरती त्यांचं होणार.
ओके ओके, होणार पुढे. अच्छा. आणि त्याचप्रमाणे सर आता इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला गाळे पाहायला मिळत आहेत, तर तुमचा काय असा भविष्यामध्ये दुसरा कुठला असा वेगळा विचार आहे का या ठिकाणी?
हो, निश्चित निश्चित विचार निश्चितच आहे की <clears throat> हे प्रोजेक्ट जेव्हा मी सुरू केलं होतं त्यावेळेला एक ऑब्झर्व केलं होतं की मुंबईपासून गोव्यापर्यंत एकही आपण आपल्या कुटुंबासाठी जाऊन तिथे काही खाऊ शकतो, आवडीच्या वस्तू मिळू शकतात, प्रॉपर वॉशरूम्स वगैरे असू शकतात, पार्किंगची स्पेस असू शकते.
हां हां, बरोबर, हां, ओके,
तर अशी ते माझं स्वप्न होतं. तर हे मी मुंबई गोव्याचं पहिलं फूड कोर्ट मी इथे रायगड जिल्ह्यामध्ये आणत आहे आणि ते येत्या लवकरच काही काळात सुरू होणार आहे.
अच्छा, ओके, बरोबर. म्हणजे जर आता एखाद्याला मुंबईवरून जो निघतोय, आपल्या कोकणात वगैरे जातोय, तर या ठिकाणी थांबून हवे ते मनसोक्त आपला जो आवडीचे पदार्थ असतील तो या ठिकाणी खाऊन पुढे जाऊ शकतो, फ्रेश होऊन पुढे जाऊ शकतो.
जात असेल, येस, पदार्थ आहेत, हां, फ्रेश होऊन पुढे जाऊ शकतो आहे.
आणि पार्किंगची वगैरे व्यवस्था तर आहेच.
प्लस त्याच्यामध्ये मी इलेक्ट्रिकल चार्जिंगची पण प्रोव्हिजन ठेवलेली आहे.
अच्छा, म्हणजे इलेक्ट्रिक चार्जिंगचं.
तर येस, तर पार्किंगमध्ये इलेक्ट्रिकलचं चार्जिंग तो करू शकतो, मीन टाईममध्ये तो फ्रेश होऊन पुढे जाऊ शकतो.
ओके ओके, बरोबर बरोबर. ओके, तर मित्र अशा प्रकारे ह्या अंचित कॉम्प्लेक्समध्ये आहेत ना विविध प्रकारच्या सुविधा आणि सोयी उपलब्ध आहेत. त्यामुळे जर तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट घ्यायचा असेल, एक सेकंड होम इन्व्हेस्टमेंट, प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही इथे अंचित कॉम्प्लेक्समध्ये येऊन तुम्ही या ठिकाणी संपर्क साधू शकता. जी काही तुम्हाला लागणारी माहिती असेल ती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. मी वेळोवेळी तुम्हाला स्क्रीनवरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत ना यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, डिटेल्स सर्व ज्या काय असतील त्या देत आहेच, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्र हो, प्रशांत सरांनी आता आपल्याला खूप चांगली अशी माहिती दिली आणि आता आपण पाहायला जाणार आहोत ते म्हणजे रूम कशा प्रकारे आहेत ते 1 RK आणि 1 BHK. पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवतोय तो मी आता या बिल्डिंगच्या मागच्या साईडला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता ही प्रशस्त अशी जागा आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा पार्किंगसाठी वगैरे पुरेशी अशी जागा आहे. आणि त्याचप्रमाणे एक महत्त्वाची गोष्ट की या साईडला तुम्ही बॅक साईडला पाहू शकता, हे बघा इथे खूप सुंदर असं हा निसर्ग सौंदर्य आहे. पुढच्या साईडला तुम्ही पाहू शकता डोंगर वगैरे सुद्धा आहेत आणि अशा प्रकारे हे एक चांगलं असं वातावरण या ठिकाणी आपण पाहू शकतो. पुढच्या साईडला त्या ठिकाणी उकळबेर सुद्धा झालेली आहे, म्हणजेच नांगरून सुद्धा वगैरे झालेलं आहे आणि या ठिकाणी शेती वगैरे सुद्धा केली जाते. हे बघा, आणि जसं की निसर्गाच्या एकदम सानिध्यात आणि त्याचप्रमाणे हायवे टच हा सर्व प्लॉट आहे, ही बिल्डिंग आहे. तर आता आपण मित्र हो जाऊया वरच्या साईडला आणि मी तुम्हाला दाखवतो की रूम्स कशा प्रकारे आहेत त्या. हा आता 1 BHK या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पूर्ण 650 स्क्वेअर फूट बिल्टअप हा एरिया आहे पूर्ण आणि हा आपल्याला हॉल पाहायला मिळतो. हा बघा, आणि हॉलच्या समोरच ही एक मस्तपैकी अशी गॅलरी. हा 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 एक नंबर असं वातावरण आहे मित्र हो. मी तुम्हाला आधी पुढे दाखवण्या अगोदर गॅलरीमध्ये घेऊन येतो. इथे आल्यानंतर तुम्ही हा बघा, हा असा गॅलरीचा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. गॅलरीच्या बाहेरून हा अशा प्रकारे व्ह्यू आहे आणि समोरच्या साईडला एक रेल्वे सुद्धा थांबलेली आहे, आपण पाहू शकतो. हे समोरच कोलाड रेल्वे स्टेशन आहे. त्यानंतर मित्र हो, आता आपण ही एक गॅलरी पाहिली, ओके. आणि त्याच्या बाजूला जोडूनच ही अशा प्रकारे गॅलरी आपण बाल्कनी बोलू शकतो. ही बघा अशी आहे. तर ही बाल्कनी आहे इथे, म्हणजे इथून आतमध्ये आपण बेडरूममध्ये सुद्धा जाऊ शकतो. त्याचप्रमाणे इथून हे बघा हे हॉलमध्ये, ओके. अशा प्रकारे हा सर्व एरिया आहे इथला 1 BHKचा हा हॉल आपण पाहू शकतो. आणि तसंच इथे आल्यानंतर हे आहे किचन. किचन पण अतिशय योग्य असं बांधलेलं आहे. म्हणजे जागा आहेत ना किचनमध्ये, एखाद्या महिलेला जेवण करताना पुरेशी जेवढी जागा पाहिजे तेवढी जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते किचनमध्ये सुद्धा. आणि इथून तुम्ही समोरच परत आपल्याला व्ह्यू बघा किचनच्या समोरचा. म्हणजे जर कोण जेवण वगैरे स्वयंपाक बनवताना गाड्या येत आहेत, कुठली गाडी आली, कुठली ट्रेन येते आहे, तर ती जात जात बघत बघत आपण बनवू शकतो. पण इथे तुम्ही पाहू शकता हे पाणी वगैरे पण आहे, म्हणजे पोझिशन रेडी सर्व आहे. हा बेसिन आहे. सो अशा प्रकारे हा सर्व एरिया आहे, म्हणजे हा किचन आहे, ओके. आणि त्यानंतर आपण इथे जाऊया, तुम्हाला दाखवतो. तर मित्रो, हा आहे टॉयलेट, सेपरेट या ठिकाणी दिलेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा टाइल्स वगैरे बघू शकता तुम्ही, ओके. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवतो वॉशरूम. इथे एक बेसिन सुद्धा दिलेला आहे. हा आहे शॉवर रूम, वॉशरूम आपण बोलू शकतो इथे. आणि इथपर्यंत पूर्ण अशा ह्या टाइल्स लावलेल्या आहेत, ओके. आणि वॉशरूम सुद्धा, म्हणजे हा बाथरूम सुद्धा इथला कम्फर्टेबल आहे, म्हणजे असं नाही की एकदम ॲडजस्टेबल जागा आहे, ॲडजस्ट वगैरे करायला लागणार नाही. अतिशय कम्फर्टेबल अशी ही जागा आहे. आणि त्यानंतर आता इथून आता आपण आलो पुन्हा एकदा हॉलमध्ये.
आणि त्याचप्रमाणे मित्र हो, आपल्या व्ह्युअर्सच्या आग्रहाखातर आम्ही तुमच्यासाठी फर्निचरसह तयार फ्लॅटची व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.
बाहेरच्या साईडला गॅलरी आणि आता पुढे ये जरा. आणि हा आहे बेडरूम, ओके. तर बेडरूम पण मी तुम्हाला ओपन करून दाखवतो या ठिकाणी. अशा प्रकारे बेडरूम आहे.
बेडरूम मधून सुद्धा आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. हे आता आपण मगाशी बाल्कनी पाहिली, सेम व्ह्यू आहे तो. सो ही बाल्कनी आहेत ना जॉईंट आहे पूर्ण, त्यामुळे मोठा असा पॅसेज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता आपण पुन्हा जाऊया. 650 स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया आहे हा पूर्ण 1 BHK मध्ये एवढा असा. तर मित्र हो, अशा प्रकारे हा सर्व एरिया, हा फ्लॅट आहे 1 BHK. जर तुम्हाला पाहिजे असेल, जर तुम्हाला घ्यायचा असेल, तुम्हाला सेकंड होम म्हणून किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून प्रॉपर्टीमध्ये करायची असेल तर तुम्ही अंकित कॉम्प्लेक्स या ठिकाणी येऊन संपर्क करून योग्य ती माहिती घेऊन त्यांच्याबरोबर डील करू शकता. चला मित्र, आता आपण जाऊया ते म्हणजे 1 RK बघायला. तर मित्र आता आपण पाहतोय तो म्हणजे 1 RK आणि याचा एरिया आहे 503 स्क्वेअर फीट बिल्टअप एरिया आहे हा पूर्ण. हा आहे लिव्हिंग एरिया, हॉल सुद्धा तुम्ही बोलू शकता याला. आणि इथून आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हा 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 त्या मस्तपैकी वारं सुटलाय. हा बघा, हा सर्व असं निसर्ग सौंदर्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे म्हणजे जर तुम्हाला शांतता अनुभवायची असेल, एखादा शांतताप्रिय शहराच्या जवळच आणि मुंबई गोवा हायवेला लागून अशा प्रकारे जर तुम्हाला एखादा फ्लॅट घ्यायचा असेल 1 RK मध्ये तर तुम्ही या ठिकाणी या फ्लॅटचा नक्कीच विचार करू शकता. किती सुंदर असा हा व्ह्यू तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. 503 square feet built up area आहे हा पूर्ण. हा आहे living area, okay, living room. आणि त्याचप्रमाणे इथे आल्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे 1 RK मधलं किचन. सो हा आहे पूर्ण किचनचा एरिया अशा प्रकारे. तर मित्र हो, या ठिकाणी आल्यानंतर इथून पण तुम्ही समोरचा एरिया पाहू शकता. हे बघा, किती सुंदर असा एरिया वाटतोय हा. ओके, म्हणजे तुम्ही एक फ्लॅटमध्ये राहण्याचा आनंद सुद्धा आणि परत असं वाटतंय की गावामध्ये सुद्धा आहोत आपण, आणि परत प्लस शहराजवळ आणि प्लस म्हणजे बेनिफिट्सच बेनिफिट्स आहेत. हायवे नजीकच एकदम, म्हणजे हायवेला लागूनच तुम्हाला हा फ्लॅट या ठिकाणी ही रूम मिळू शकते. आणि त्याचप्रमाणे इथे हा बघा, हा आहे अशा प्रकारे टॉयलेट. आणि तसंच इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हा वॉशरूम, बाथरूम इथे पूर्ण अशा प्रकारे. सो हा पूर्ण बाथरूम असा आहे. आणि अजून एक गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते ती म्हणजे जी मला आवडलेली आहे ती म्हणजे ओपन टेरेस. तर या ठिकाणी तुम्हाला जॉईंट टेरेस सुद्धा मिळतोय. हा बघा, हा पूर्ण एरिया बघा केवढा मोठा आहे तो. म्हणजे ही सुद्धा एक रूमच झाली मित्र हो. हे बघा, म्हणजे पाहुणे वगैरे जर तुमच्याकडे आले तरी जागा काही तशी कमी पडणार नाही. आतमध्ये आपण लिव्हिंग रूम वगैरे पाहिली, त्याचप्रमाणे ही सुद्धा एक मोठीशी अशी रूमच आपण बोलू शकतो. या ठिकाणी तुम्हाला गार्डन वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा करू शकता. आणि हा जो टेरेस आहे ना हा पूर्ण सेपरेटली तुमचा असणार आहे, म्हणजे जो कोणी रूम या ठिकाणी घेईल त्याचा असणार आहे. यामध्ये सोसायटीचा काहीही भाग असणार नाही, सोसायटीचा असेल तो वेगळा असेल. सो हा 1 RK plus terrace, joint terrace या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि इथेच असे आता तुम्हाला मी बघाशी बोललो होतो शेती वगैरे या ठिकाणी सुरू आहे, ती ही बघा इथे त्या ठिकाणी ते शेतकरी काका वगैरे शेती करतायत, कुळीत वगैरे काढतायत. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा एक खूप सुंदर असा प्रोजेक्ट आहे आणि बजेटमध्ये आपल्या प्रोजेक्ट आहे अंचित कॉम्प्लेक्स यांचा कोलाड या ठिकाणी. आणि खरोखर मित्र जर तुम्हाला इंटरेस्ट असेल ह्या फ्लॅट्समध्ये तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्याचप्रमाणे त्यांना संपर्क करू शकता. आणि योग्य ती माहिती घ्या पहिली, तुम्हाला कशा प्रकारे या ठिकाणी येऊन कसं काय सुटेबल होऊ शकतं सर्व, आणि त्यानंतर मग पुढच्या गोष्टी सर्व तुम्ही त्यांच्याबरोबर करू शकतात. आणि तसंच आपले प्रशांत सर वगैरे आहेत ते पूर्ण सपोर्टिव्ह आहेत. जी काही तुम्हाला मदत लागेल, ज्या काही गोष्टी लागतील, जी काही माहिती लागतील तर ते प्रशांत सर तुम्हाला नक्कीच पुरवतील. तर मित्र हो, आपले म्हणजे 1 RK 1 BHK flat आहेत ते पाहून झालेले आहेत. आणि सर खरोखर तुमची जी अरेंजमेंट आहेत ना तर ती आवडली आपल्याला. आणि मस्तपैकी म्हणजे मुंबई गोवा हायवेला लागूनच आहेत, प्लस शहराजवळ आहे आणि गावचा आनंद, एक शांतता, निसर्ग सौंदर्यामध्ये सुद्धा फ्लॅट आहेत. सो एक सेकंड होम म्हणून एक परफेक्ट चॉईस मला तरी वाटते आहे.
यामध्ये कोणी इच्छुक असतील तर त्यांनी सौरभजीने दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा व आम्ही तुम्हाला तुमच्या मनातले स्वप्नातले घर साकार होईल यासाठी नक्कीच प्रयत्न करू.
नक्की नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
मी स्क्रीनवरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत ना सरांचा अंचित कॉम्प्लेक्सचा नंबर या ठिकाणी देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. आणि तसंच मित्र हो, आजचा हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.